नमस्कार सगळ्यांना, मी Meenakshi code to enhance learning या यूट्यूब चॅनलवरील ट्युटोरियलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण एक खूपच मनोरंजक आणि उपयोगी प्रोजेक्टवर काम करणार आहोत.
हा प्रोजेक्ट मी कोड टू एनहान्स लर्निंग या धड्याचा एक भाग म्हणून तयार करत आहे, ज्याचा उद्देश म्हणजे साधे पण प्रभावी टेक प्रोजेक्टद्वारे नवकल्पना आणि शिक्षणाला चालना देणे हा आहे. तुम्ही बिगिनर्स असाल तरीही हा प्रोजेक्ट तुम्हाला तुमचा स्वतःचा Maze Game प्रोजेक्ट तयार करण्यासाठी स्टेप बाय स्टेप मदत करेल.
चला या गेमचा उद्देश पाहूया. इथे आपण एक Maze Game म्हणजेच भुलभुलैया खेळ तयार करणार आहोत. या गेमचा मुख्य उद्देश म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंतचा मार्ग शोधणे. खेळाडूंना वळण, अडथळे आणि बंद मार्ग ओलांडत बाहेर पडायचं असतं. हा खेळ योग्य मार्ग ओळखण्याचा आणि त्यावरून पुढे जाण्याचा आहे.
चला, प्रोजेक्ट समजून घेण्यासाठी आणि सोपा करण्यासाठी ॲब्स्ट्रॅक्शन म्हणजे सारांश करूया. स्टेजवर काय होईल? खेळाडू ॲरो कीजने मांजरीला भुलभुलैयामधून हलवेल. मांजरीने मार्गावरूनच जायचे आहे, भिंतीतून नाही. जेव्हा मांजर सफरचंदाला स्पर्श करेल तेव्हा "मी जिंकले" असा एक आवाज येईल व भुलभुलैया बदलेल आणि मांजर पुन्हा सुरुवातीच्या ठिकाणी येईल. आता बघूया स्टेजवर कोणते स्प्राईट आणि बॅकड्रॉप लागतील. स्प्राईट एकमध्ये मांजर, स्प्राईट दोनमध्ये सफरचंद व बॅकड्रॉपमध्ये भुलभुलैयाचा बॅकड्रॉपच आपल्याला घ्यायचा आहे. चला आता आपण स्क्रॅचवर कोड करण्यासाठी प्रोजेक्ट कसा तयार करायचा ते पाहूया. हे आहे स्क्रॅच एडिटर, जिथे आपल्याला हा प्रोजेक्ट कोड तयार करायचा आहे. मी माझ्या प्रोजेक्टचे नाव Maze Game असे ठेवणार आहे. यानंतर मी बॅकड्रॉप टॅबमध्ये जाईल आणि मेज वन, मेज टू आणि मेज थ्री अशी नावे देऊन दोन ते तीन भुलभुलैयाचे बॅकड्रॉप इम्पोर्ट करेल. तुम्ही अजून बॅकड्रॉप देखील जोडू शकता. यानंतर आपण स्प्राईट एक म्हणजेच मांजर जोडून घेऊया. आणि स्प्राईटचा आकार वीस असा करूया.
तसेच सफरचंदाचीही स्प्राईट जोडून घेऊया.
व आकार कमी करून घेऊन वीस असा करायचा आहे. तसेच सफरचंदाला एक्झिट पाथवर ठेवायचे आहे.
पुढे आपण मांजर स्प्राईटसाठी कोड लिहूया. इथे मी इव्हेंटमधून when green flag click नावाचा ब्लॉक घेतला आहे.
तसेच लूपमधून switch backdrop to maze one हा ब्लॉक घेतला आहे. स्प्राईटची स्थिती सेट करण्यासाठी गो टू x बरोबर पासष्ट आणि y बरोबर वजा एकशे साठ हा ब्लॉक वापरा. इथे मी फॉरएव्हर ब्लॉक घेतला आहे व त्यामध्ये if block ठेवलेला आहे. If ब्लॉकमध्ये आपण एक अट म्हणजेच कंडिशन देणार आहोत, जी आहे की अप ॲरो प्रेस.
मांजरीने वरच्या दिशेने चार पावलं हालचाल करावी यासाठी चेंज वाय बाय फोर हा ब्लॉक घ्यावा.
आणि सोबतच तिचा पुढचा कॉस्ट्यूम बदलवण्यासाठी नेक्स्ट कॉस्ट्यूम हा ब्लॉक घ्यावा.
चला कोड तपासूया. जर मी अप ॲरो प्रेस केला तर मांजर वर जात आहे. आता मांजरीने निळ्या रंगाला स्पर्श करू नये यासाठी आपण कोड लिहूया. इथे आपण if block आणू आणि त्यात टचिंग कलर ब्लू अशी कंडिशन ठेवूया. भुलभुलयामधील निळ्या रंगाचे अचूक शेड आपण कलर पिकर टूल वापरून निवडू शकतो. मग आपण चेंज वाय बाय वजा चार ब्लॉक आणू, म्हणजे जर मांजरीने निळ्या रंगाला स्पर्श केला तर ती चार पावले मागे येईल.
आता आपण डाऊन ॲरोसाठी कोड लिहूया. त्यासाठी आपण आधीचा ब्लॉक डुप्लिकेट करू. मग अप ॲरोऐवजी डाऊन ॲरो निवडू आणि change Y by minus four ऐवजी चेंज वाय बाय फोर असं करू.
चला आता तपासूया हे कोड कसे कार्य करते. बघा, मांजर वर आणि खाली जात आहे.
आपण हेच कोड राईट ॲरो आणि लेफ्ट ॲरोसाठी वापरू शकतो. फक्त राईटकडे जाण्यासाठी चेंज एक्स बाय फोर आणि लेफ्टकडे जाण्यासाठी change x by minus four इतकंच बदलावं लागेल.
आता आपण कोड लिहूया, जेव्हा मांजर सफरचंदापर्यंत पोहोचते तेव्हा काय होईल. इथे आपण if block घेतला आहे आणि त्यात टचिंग ॲपल ब्लॉक ठेवला आहे. यानंतर इथे स्टार्ट साऊंड विन असा आवाज रेकॉर्ड करून ठेवला आहे. तसेच say I won for two second message मी जिंकलो हे दिसण्यासाठी वापरू.
आणि नंतर पुन्हा मांजरीची स्थिती सेट करण्यासाठी गो टू एक्स बरोबर दहा आणि वाय बरोबर वजा एकशे साठ हा ब्लॉक वापरू.
आता आपला कोड तयार आहे. चला आउटपुट पाहूया. इथे मी सफरचंदापर्यंत पोहोचण्यासाठी up arrow, down arrow, right arrow आणि लेफ्ट ॲरो प्रेस करत आहे. आता मी पोहोचले आहे आणि इथे एक मी जिंकले असा मेसेज दिसत आहे. आता चला आपण Maze Game तयार करताना जे शिकलो त्यावर आधारित काही प्रश्न पाहूया. तर प्रश्न पहिला, खाली दिलेल्या कोडचे योग्य स्पष्टीकरण कोणते आहे? दिलेला कोड जर डाऊन ॲरो की दाबली तर स्प्राईट खाली जाईल आणि जर स्प्राईट निळ्या रंगाला स्पर्श करत असेल तर स्प्राईट पुन्हा वर जाऊन त्याच ठिकाणी परत येईल. आता यामध्ये चार पर्याय दिलेले आहेत, ए, बी, सी आणि डी. यामध्ये योग्य उत्तर आहे ऑप्शन ए.
चला आता दुसरा प्रश्न बघूया. आपल्याला मांजर स्प्राईट चार पावलांनी वर हलवायची आहे. जेव्हा अप ॲरो की दाबली जाईल आणि स्प्राईट निळ्या रंगाला स्पर्श करत असेल तर स्प्राईट चार पावलांनी मागे येईल. तुम्हाला काय वाटते की दिलेला प्रोग्राम काम करेल? उत्तर देताना हो किंवा नाही निवडा आणि तुमचं कारण सांगा.
उत्तर असेल होय, कारण दिलेल्या कोडमध्ये असे सांगितले आहे की अप ॲरो की दाबल्यावर स्प्राईट चार पावलांनी वर हलणार आणि जर स्प्राईटने निळ्या रंगाला स्पर्श केला तर तो परत त्याच ठिकाणी चार पावलांनी खाली येईल. त्यामुळे हा कोड योग्यरित्या काम करेल. आज आपण कोडिंगचं मूलभूत माहिती पाहिली आणि स्क्रॅचमध्ये कोड ब्लॉक्स वापरून प्रोजेक्ट कसा तयार करावा हे शिकलो. तुमच्या कल्पनांचा वापर करून तुमचे स्वतःचे प्रोजेक्ट तयार करा. आजचा एपिसोड इथेच संपतो. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.
हा project me code to enhance learning या धड्याचा एक भाग म्हणून तयार करत आहे, ज्याचा उद्देश म्हणजे साधेपण, प्रभावी टेक प्रोजेक्टद्वारे नवकल्पना आणि शिक्षणाला चालना देणे हा आहे. तुम्ही बिगिनर्स असाल तरीही हा प्रोजेक्ट तुम्हाला तुमच्या स्वतःचा Maze Game प्रोजेक्ट तयार करण्यासाठी स्टेप बाय स्टेप मदत करेल.